सुप्रभात मित्रांनो, मी कालच गणपतीपुळेला आलेलो आहे आणि कालपासून मी इथं स्टे केलेला आहे. काल संध्याकाळी मी इथं आलो आणि थोडंसं बसमुळं प्रॉब्लेम झाला आणि रिक्षावाले जे आहेत ते थोडंसं रेट पण खूप जास्त सांगत होते. डायरेक्ट यायचा 700 रुपये सांगतात, पण नंतर आम्ही अर्धा प्रवास बसने केला आणि हे सर्व काही मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. आता मी Yogayog स्टे होम ह्या ठिकाणी थांबलेलो आहे. हे चांगलं हॉटेल आहे, खूप छान आहे आणि याच्या जवळपासचा हा जो व्ह्यू आहे उन्हामुळे दिसत नाही, तर तो व्ह्यू खूप छान आहे, स्वच्छता पण आहे. याचं सर्व माहिती मी कमेंट बॉक्स किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकाल. आता जास्त काही मी बोलत नाही, सर्व काही तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमधून समजणारच आहे. त्या ठिकाणी मी अपलोड करतो आहे. शॉर्ट मी एक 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 असे टाकत जाईल आणि त्याची एक वेगळी प्लेलिस्ट तयार केलेली आहे रत्नागिरी टूर म्हणून. प्लेलिस्टमध्ये जा, त्या ठिकाणी तुम्हाला आपलं जे काही रत्नागिरीचे आपण ह्या ठिकाणचे जे शॉर्ट्स आहेत ते सर्व व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला मिळतील. आणि माहिती जी काय आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा कमेंट बॉक्समध्ये मी माहिती टाकत राहील. त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणची माहिती वगैरे, हॉटेलचे नंबर वगैरे हे सर्व तुम्हाला तिथं मिळणार आहे. तर आता आपण लवकरच बीचवर जाणार आहे आणि बीचवर गेल्यानंतर तिथं पण मी काही शॉर्ट्स वगैरे बनवेल, मग ते अपलोड करेल. तर स्टे ट्यून, सोबत राहा आणि चॅनल तुम्ही पहिल्याच वेळेस माझं चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि आता मी सध्या ॲक्टिव्ह झालो आहे तर व्हिडिओ वगैरे टाकतोय, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. माझ्या फॅमिलीचे, माझे पर्सनल, माझे सायकलिंगचे वेगवेगळे जे काही कॅटेगरीज असतात त्या वेगवेगळ्या कॅटेगरीजनुसार मी व्हिडिओ बनवत असतो आणि ते अपलोड करत असतो. शॉर्ट्स माझे रोज आता मी डेली सुरू केलेले आहे. तर चला परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हे एक अपडेट व्हिडिओ होता आणि असे अपडेट व्हिडिओ मी पण टाकत जाईल या टूरबद्दलचे. तिथं तुम्हाला सर्व खर्चाची माहिती वगैरे मी देत जाईल. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता लवकरच आम्ही बीचवर चाललो. चला.